या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. वो-
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four.
आपका नंबर नंबर दे दो ना.
Sir, nine double four. वही किया है, मैंने कुछ नहीं कर ली उसमें, तो मैं इसलिए.
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन अजित पवार का फोन.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोनवरून दमदाटी केल्याचा आरोप होत आहे. या संभाषणाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या प्रकरणावरून विरोधकांनी अजित पवारांवर टीकेचा झोड उडवले आहे. अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी गेलेल्या I P S अधिकाऱ्याला अजित पवारांनी दमदाटी केली. यावेळी त्यांच्या पक्षाचा एक कार्यकर्त्याने अजित पवारांना फोन केला. दरम्यान या सर्व प्रकरणावर अजित पवारांनी ट्विट करत भूमिका मांडली. त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी हाच उद्देश होता, असे अजित पवारांनी म्हटले. अजित पवारांचे स्पष्टीकरण काय? सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबत संवादांच्या संदर्भात काही व्हिडिओ समाजमाध्यमावर प्रसारित होत आहे. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी, असा ट्विट अजित पवारांनी केला होता.